नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अनावधानाने कुलरला हात लागून जीवितहानी, छेचाळीस वर्षीय महिलेचा कुलरच्या करंटने मृत्यू. लाखांदूर तालुक्यातील घटना. अनावधानाने कुलरला हात लागल्याने कुलरचा करंट लागून एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना तालुक्यात घडली. ही घटना आज दिनांक दोन जुलै रोजी सकाळी सव्वा आठ वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील मोहर्ना येथे घडली. आशा भास्कर चौधरी वय छेचाळीस वर्षे, राहणार मोहर्ना असे मृतक महिलेचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार स्थानिक मोहर्ना येथील भास्कर चौधरी यांच्या घरी पती, पत्नी व एक मुलगा वास्तव्याने राहतात. घटनेच्या दिवशी सकाळी मृतक आशा ही स्वयंपाक करतो म्हणून कूलरच्या खाली ठेवलेल्या टोपलीतून भाजीपाला काढण्यासाठी गेली असता अनावधानाने चालू कूलरच्या पाण्याच्या टाकीला हात लागल्याने त्या महिलेला कूलरचा करंट लागला. करंट लागताच सदर महिला ओरडली. त्या ओरडण्याचा आवाज ऐकून मृतक महिलेच्या पतीने जाऊन बघितले असता ती कूलरच्या पाण्याच्या टाकीला चिपकलेली होती. त्यामुळे पतीने कूलरचे बटन बंद करून पत्नीला कूलरपासून दूर केले व जमिनीवर झोपवले आणि तत्काळ गावातील डॉक्टरांना बोलवले. मात्र तपासणीअंती डॉक्टरांनी सदर महिलेला मृत घोषित केले. या घटनेने चौधरी परिवारावर दुःखाचे डोंगर कोसळले असून गावात शोककळा पसरली आहे. दरम्यान या घटनेची माहिती गावात पसरताच गावातील पोलीस पाटीलांनी या घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना दिली. त्यावरून लाखांदूर पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला आणि मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी लाखांदूर शवागारात पाठविले. या घटनेत लाखांदूर पोलिसांनी मर्ग दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार विलास मातेरे करीत आहेत.